राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नवनिर्वाचित आमदारांची आज मुंबईत बैठक संपन्न झाली. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा गटनेता म्हणून जितेंद्र आव्हाड यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. तर दिवंगत नेते आर आर पाटील यांचे सुपुत्र व देशातील सर्वात तरुण आमदार असलेल्या रोहित पाटील यांनी मुख्य प्रतोदपदी संधी देण्यात आली आहे. तसेच आमदार उत्तम जानकर यांना देखील प्रतोदपदी कार्यभार देण्यात आला आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकींच्या निकालात महाविकास आघाडीला अपेक्षित यश आलं नसून केवळ एकोणपन्नास जागांवर त्यांना विजय मिळालाय. त्यामध्ये वीस जागा जिंकून शिवसेना ठाकरे गट हा सर्वात मोठा पक्ष ठरला, तर काँग्रेसने सतरा जागा जिंकल्यात. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला केवळ दहा जागांवर यश मिळालंय. महाविकास आघाडीतील एकाही पक्षाकडे विरोधी पक्षनेतेपद मिळेल एवढं संख्याबळ नाही. शिवसेना ठाकरे गटाने मुंबईत बैठक घेऊन गटनेता व प्रतोद यांची निवड केली होती. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनेही गटनेता, मुख्य प्रतोद आणि प्रतोद यांची नियुक्ती जाहीर केली आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. त्यानुसार कळवा मुंब्रा विधानसभेतून आमदार बनलेले राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादीचे गटनेते बनलेत, तर मुख्य प्रतोदपदी दिवंगत नेते आर आर पाटील यांचे चिरंजीव आमदार रोहित पाटील यांना संधी देण्यात आली आहे. तसेच माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांना प्रतोदपदी नियुक्ती देण्यात आली आहे.